काय Babdya, का रे बाबा, काय झालं Babdya? काय Babdya बोला ना, काय होय ना? ब्राउनी नाराज आहे Babdya. बब्या इकडे चल बाळा, चल ये इथं चल चल. काय झालं, काय झालं बब्या? लपत तू, काय झालं पिल्या? बोलत नाही काय नाही Babdya, नाराज झालाय का? हम्म काय झालं? दोन दिवस झालं नाराज आहेत पोरं, काय करायचं आता शेवटी. Babdya कार पिल्या, बोल ना काहीतरी. ए हिरो Babdya, ए Babdya, Babdya, कावरे बावरे झालेत रे देवा. Babdya गुड बॉय ना तू, गुड बॉय आहे का नाही Babdya तू? काय लारा दिसाना आपली बब्या, लारा दिसत नाही बरं पिल्या. ब्राउनी बापू Babdya, काय करायचं, मोक्या प्राण्याला सुद्धा कळतंय बाबा सारं. चल इकडे पिल्या बाबू. हो का ब्राउनी, नुसतं कावरे बावरे झालेत लेकर, नुसते कावरे बावरे. काय त्यांना पण कळतंय साऱ्या गोष्टी, अवघड आहे. माणसापेक्षा जास्त जीव लावतात रे बाबा ते एकमेकावर. Babdya हे बाळा इकडे चल, इकडे चल, ये इथं चल, इकडे बरं. तू बाबा असा शांत बसलेला नाही आवडत बा पिल्या, इकडे चल तू. अवघड परिस्थिती आहे देवा, जपा रे जपा मांजरांना. व्हायरल आलंय, व्हायरल होऊन अवघड होतंय सारं.
Babdya, बाबड्याला सुद्धा कळतंय की रे सर काय करीन तो तरी. ए बाब्या, पिल्या बाबड्या, ए बाब्या, बोल की बावळा काहीतरी.
कसे बघतोय बाबड्या.
शांतच बसलाय,
ताई, तुमच्या मैत्रिणीचं घर
बोलत नाही रे, काय नाही. काय बोलायचं म्हणजे बाबड्याला आता.
हा, जवळ असेल तर द्या ना.